गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
संस्थेच्या विरोधात जो अर्ज देईल त्याच्या घरावर आम्ही मोर्चा नेण्याची तयारी सर्व कामगार मिळून करणार आहे, अशा सगळीजण म्हणा मी म्हणलोय. असं संस्थेच्या
भाळवणी चंद्रभागा नगर येथील सहकार शिरोमणी वसंत काळे सहकारी साखर कारखाना भाडेतत्वावर उद्योजकास चालवायला दिला जाणार अशी चर्चा मागील काही दिवसापासून होताना दिसून येत आली आहे. यामुळेच कारखाना बचाव समितीने या विरोधात आक्रमक भूमिका घेत थेट साखर आयुक्त व प्रादेशिक साखर संचालक यांच्याकडे याबाबत निवेदन देत कारखाना भाड्याने दिला जाऊ नये अशी मागणी केली होती. त्यानंतर साखर आयुक्तांनी कारखाना व्यवस्थापकास पत्र देत शासनाच्या मान्यतेशिवाय भाड्याने देण्याबाबत निर्णय घेऊ नये अशीही तंबी दिली होती. मात्र प्रत्यक्षात हा कारखाना खरेच भाड्याने दिले जाणार का याबाबत चेअरमन कल्याणराव काळे यांच्याकडून अद्याप कुठलाही खुलासा करण्यात आल्याचे दिसून आले नाही. तर दुसरीकडे बचाव समितीचे ॲडव्होकेट दीपक पवार यांनी वेगवेगळ्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून अनेक गंभीर आरोप केले होते. या संदर्भात गुरुवारी कारखाना कार्यस्थळावर कारखान्यातील सर्व कामगारांनी एकत्रित येत आपला थकलेला पगार मिळावा यासाठी चर्चा करून कारखान्याचे विद्यमान चेअरमन व संचालक मंडळ जो निर्णय घेतील त्या निर्णयासोबत आपण कायम ठामपणे उभे राहू असा निर्धार व्यक्त केला. तर कारखान्याला आर्थिक पतपुरवठा उपलब्ध होत असताना काही लोकांनी राजकीय स्वार्थ ठेवून त्यास आडकाठी आणू नये अशी जोरदार घोषणाबाजी केली. संपूर्ण कारखान्याचा कामगार हा विद्यमान संचालक मंडळ आणि चेअरमन यांच्या निर्णयासोबत राहणार असल्याचे हात उंचावून एकमुखाने सांगितले.
विरोधात बँकेत जो संस्थेचा चेअरमन असेल त्या संस्थेच्या चेअरमनच्या मागे आमचं कामगार एकमुखानं आहे. कारण आमच्यात दाखवायची जात आणि खायची वेगळी जात अशी कधीही आमच्या कामगारात नाही मला वाटतंय. कारण मी ह्या संस्थेत 24 वर्ष नोकरी केली. कुठलाही संस्थेत एखाद्यानं कामगाराला जर काय लागलं तर आपला कामगार त्या ठिकाणी पहिल्यांदा पहिल्यांदा त्यांच्यासाठी धावून जातो. बरोबर आहे बापा?
मला वाटतं एक वेळ तर काय तर झाल्यानंतर आपण तिथे दवाखान्यापर्यंत कामगार पोच झाले ते, पण कामगारात कामगार आम्ही सक्क भाव आहे. आमच्या कोणी नादी लागू नका, आम्ही तुमच्या नादी लागत नाही. ज्याला कोणाला काय करायचं असेल तुम्ही बिनधास्तपणे समोर लढा, समोर जावा, बँकेत अर्ज द्यायचं बंद करा. माझं तर वैयक्तिक असं मत आहे. आता माझं वैयक्तिक मत आहे, आजी अशी जी कोण कोण अर्ज देते त्या किंवा संस्थेला अडथळा आणते ते, त्याचा आपण निषेध सगळ्यांनी हात वर करू करू आधी पहिल्यांदा. कामगार एकजुटीचा बोलताना मध्ये कोणी बोलू नका.
आपल्या जी काय अडचणी आलेल्या दीपक पवारमुळे काय बरेच अडचणी झाले, कुठे बँकेत गेले कुठं अडचण, ती कायम सारखं अडचणी आणतंय माणसांना. त्याच्यामुळे आपल्या पगारी लांबायला लागली. त्या लांबायला लागल्या माझ्यापेक्षा 2 दिवस झाले 14 पगार झाले तटले. त्या चटणी भाकर आम्ही आणली आहे. तुम्हाला कोणाला माहीत नसेल सांगतो, समजा कामगाराची तीच परिस्थिती आहे. त्याने पाहून अडचण आपल्याला आणून आपण त्याच्यावर काय तर निर्णय घ्यायला लागतो. या म्हणून आपल्याला MD साहेबांना म्हणायला लागतं, पण 4-2 दिवसात इथून म्हणले तरी ती, पण ह्याने असं जर अडचणीचं आणलं तर काय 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 करणार आहे आपण तिकडं?
चला की जाऊ MD साहेबांकडे मग.
MD साहेबाकडे आपण जाऊन आलोय, त्यांनी काय म्हणलं ते 4-2 दिवसात तुमचा निर्णय लावतो.
हा, चला जाऊ MD साहेबांकडे. अहो तसं नाही, सगळी नेऊ की कामगार.
आयला मी काय म्हणतो तुम्ही ऐकूनच घेणार.
सगळे पण आता बरं का जाऊन आलोय आम्ही चौघ पाच जण तिथे MD साहेबपर्यंत जाऊन आलोया.
तुम्हाला विनंती वाजा, बालम बोलत असताना मध्ये कुणी बोलायला नाही, ज्याला बोलायचं आहे त्यांनी उठून उभं राहून बोलायचं, त्याच्यावर सगळा निर्णय.
आपलं 14 14.5
येतोय. ते महत्वाचा विषय म्हणजे कसा आहे माहित आहे का, संचालक मंडळाने जे आपल्या काय सहयोगी कारखाना चालवण्याचा जे निर्णय घेतला ही सर्व कामगारांना मान्य आहे का? हे करून सांगा. आपल्याला इथून पुढे चांगले दिवस येण्याकरता किंवा आपल्या पगारी वेळेत होण्याकरता किंवा ऊस आपली वेळेत गाळप होण्याकरता जे निर्णय घेतलाय त्यांनी तो सर्व कामगारांना मान्य असेल तर तुम्ही सगळ्यांनी सांगा, हात वर करून आम्हाला मान्य आहे. पूर्णपणे सर्वजण कामगार संचालक मंडळाच्या पाठीशी उभा राहून आपलं आपलं व्यवस्थित कसं मार्गाला लागेल ह्याचा विचार आपण करूया.
पगाराचं काय सांगा की?
एमडी साहेबाला भेटतोय, काय विरोधक ते आपल्या काय कामकाजात अडथळा आणते त्या विरोधकाचा निषेध करू आपण.
काय अडचण आहे म्हणजे दीपक पवाराची अडचण आहे आपल्याला समजा.
आपसात जी चर्चा करण्यापेक्षा त्यांनी उठून बोलावं विनंती.
आपल्याला जी अडचण आहे का ती दीपक पवाराची अडचण आहे आपल्याला. त्यानं समजा राडा केलाय त्यानं, दीपक पवारनं अडचण केली त्यानं, समजा काय सुद्धा अडचण नाही केली.
काय काय अडचण आहे त्याची दीपक पवारांनी? त्याला घरी जाऊ ना, त्याला विचारू.
काय
सगळ्याच्या म्हणणं काय, 7-8 महिने झालं पगार नाही त्या, कधी पगार होतेल्या काय होतेल्या, काय अडचण ही काम करा MD साहेबांनी सांगावं, नाही तर काय लोकांनी MD साहेबांनी बघावं. अडचण नेमकी आली काय काय कोणाला काय मार्ग नाही ना.
तुम्ही 2-4 महिने झाला आज देतो उद्या देतो, 4 दिवसाचा वायदा सांगताय.
आज तू ते जाय लोकांच बेकार झाला.
जगदाळे ती दोघं जण कशाला शूटिंग काढते?
24 वर्षाचे निर्णय घेतले ते त्यात आपण कुठेही अडथळा आणला नाही आणि आणणार बी नाही.
सकाळी MD साहेबांची चर्चा केल्यानंतर त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे की उद्या झालं उद्या होईल, नाहीतर 5-6 दिवसात जर पैसे कुठले आले तर पहिल्यांदा कामगाराचे पैसे वाटले जातील, नंतर दुसरं पैसे वाटले जातील. पण त्यांनी विश्वास दिला आहे ठाम मतानं कामगाराचं ही पैसे एकमुखानं एक हाती सगळ्याचं पैसे वाटप केलं जाणार आहे. आणि आपण इथून काम करत असताना एखाद्या संस्थेत काम करत असताना जर कोणी संस्थेविरोधात जर कोण बोलत असेल, कोण म्हणत असेल, तर सगळ्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहेत. सगळ्या कोणाकडे अँड्रॉइड मोबाईल नाही? एक सांगा बाबा, अँड्रॉइड मोबाईल कोणाकडे नाही? एक हात वर करून सांगा कोणाकडे अँड्रॉइड मोबाईल नाही, मी त्याला घेऊन यायची व्यवस्था करतो. निदान त्या एखादी जर पोस्ट कुठल्या कामगारांनी टाकली, निदान त्याला लाईक तर करा, त्याला निदान असं तर करा. नाहीतर घ्यायचा मोबाईल ठेवायचा आणि दुसरं काय असलं म्हणलं की ती चालतंय, ही चालू. माझं वाईट मत कळलं बाबा, कारण माझं काय मत आहे, एखादा अपकदम करत असेल, अपकदम काय दुसरी करतोय का? अपकदमानं स्वतःचा वाढदिवस टाकला तुम्ही लाईक देऊ नका, पण एखाद्या कामगाराविषयी किंवा संस्थेविषयी काय टाकली तर त्यासाठी तरी निदान लाईक करा. आपा चुकीचं आहे. ती तळमळते कशासाठी? कशासाठी तळमळते? आपल्याला पगार पाहिजे. पण पगार झाला तर आपली वेळ यायची, इथं काय गरज येते काय येते? मग आपण इथून पुढं वेळीवेळी जर कोणी संस्थेवर जर कोणी अडचणी आणल्याचा प्रयत्न जर केला, सगळीजण मिळून त्या अनराच्या घरावर मोर्चा देखील आपली न्यायची जर तयारी असेल तर सगळ्यांनी हात वर करून एकदा सांगा. एवढे म्हणजे आहे का कोणाकोणाची बाबा बायका पोरं घेऊन यायची तयारी आहे? कोणाकोणाची हात वर तर हव्यात वर वर ना, असं करू नका.
तसं कसं करते ते? इथे एक सोट होईल.
हा, जर वेळ प्रसंग जर पडली इकडे बघा, हात वर.